नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, हे बेस्ट ॲग्रो कंपनीचं AMPHAN आहे. हे आपण कपाशीवर, सोयाबीनवर व इतर भाजीपालावर्गीय पिकावर हे अळीसाठी वापरू शकतो, थ्रिपसाठी वापरू शकतो, सर्व प्रकारच्या रसशोषक किडीसाठी याचा वापर करू शकतो. खास करून अळीसाठी, हरभरा येणाऱ्या घाटे अळीसाठी, कपाशी येणाऱ्या गुलाबी बोंड अळीसाठी, सोयाबीनवर येणाऱ्या शेंग पोखरण्या अळीसाठी आपण याचा वापर करू शकतो. सर्व प्रकारच्या भाजीपालावर याचा वापर करू शकतो, सर्व प्रकारच्या अळ्यावर याचा वापर करू शकतो. हे अतिशय चांगलं कीटकनाशक आहे. हे याच्यामध्ये दोन घटक आहेत. ते पहिला घटक आहे CTPR म्हणजे कोराजन मधला घटक 9.3% आणि दुसरा आहे लॅम्बडा सायलोथ्रिन म्हणजे कराटे मधला घटक 4.6%. हे ZC टेक्नॉलॉजीवर आधारित कीटकनाशक आहे. हे दुसरं आहे सिंजेंटा कंपनीचं अँप्लिगो. जसं बेस्ट ॲग्रोचं AMPHAN तसं सिंजेंटा कंपनीचं अँप्लिगो हे बरेच शेतकरी बंधू ओळखतात. याचा बऱ्याच शेतकरी बंधूंनी वापर केलेला आहे. अँप्लिगो का सांगत आहे शेतकरी मित्रांनो मी, कारण तर जसं AMPHAN तसं अँप्लिगो असंही म्हणायला हरकत नाही. जसं अँप्लिगो तसं AMPHAN, दोन्ही सेम, दोन्हीमध्येही CTPR plus lambda cyhalothrin आहे. ह्याच्यात बी CTPR plus lambda cyhalothrin आहे आणि ह्याच्यात बी CTPR plus lambda cyhalothrin आहे. CTPR म्हणजे कोराजन मधला घटक. त्याचं नाव घ्यायला खूप अवघड आहे, तुम्हाला समजणार नाही, त्यामुळे मी कोराजनचं नाव घेतो. त्याच्यामध्ये कोराजन आणि लॅमडा दोन आहेत, याच्यात बी कोराजन आणि लॅमडा दोन्ही आहेत. हे दोन्हीही एक आहेत, फक्त डिफरन्स एवढा आहे, अँप्लिगो सिंजेंटाचं किमतीमध्ये महाग आहे आणि त्याच मुकाबल्यात बेस्ट ॲग्रोचं AMPHAN हे किमतीमध्ये स्वस्त आहे. दोन्हीचे रिझल्ट सेम आहे, दोन्ही कंपन्या एकदम ब्रँड आहेत, रिझल्टमध्ये टॉप आहेत. आपणच ठरवा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सिंजेंटाचा अँप्लिगो घ्यायचा असलं सिंजेंटाचा अँप्लिगो घ्या, बेस्ट ॲग्रोचा AMPHAN घ्यायचा असलं बेस्ट ॲग्रोचा AMPHAN घ्या. मी फक्त एवढंच रेट सांगतो की हे महाग आहे, हे स्वस्त आहे. मी म्हणत नाही अँप्लिगो खराब आहे, रिझल्ट नाहीत. अतिशय सुंदर रिझल्ट आहेत अँप्लिगोचे. त्याच मुकाबल्यात अँफनचे पण रिझल्ट अतिशय सुंदर आहेत, फक्त किमतीमध्ये स्वस्त आहे, आपल्याला परवडणार आहे. त्यामुळं ज्या शेतकरी बंधूंना अँफनचा वापर करायचा आहे त्यांनी अँफनचा करा, ज्या शेतकरी बंधूंना अँप्लिगोचा वापर करायचा त्यांनी अँप्लिगोचा वापर करा. पण माझं म्हणणं एकच आहे की दोन्हीही एक आहेत, फक्त किमतीमध्ये फार मोठा डिफरन्स आहे. तर आपण सुज्ञ आहात, आपणच ठरवा कुठलं वापरायचं. शेतकरी मित्रांनो, कुठलीही फवारणी करताना आपण स्वतःची व पिकाची दोघांची काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी आपलीच असली. आवडला असेल तर धनलक्ष्मी कृषी केंद्र या युट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन ऑन करा, फेसबुक पेजला फॉलो करा, या चॅनलला जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि जमलं तर कधी कॉमेंट पण करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.